जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 159. लेखक राजेंद्र लहाणू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. सहवास हॉटेल शिर्डीमधील पेन क्लब कार्ड यांच्यावाला तिथून ग्रुप गेला होता. ते ग्रुपच तिथून सर्व बरखास्त झाला होता. ती पॉलिसी वगैरे ते सर्व तिथून हल्ले गेले होते. बऱ्याच ठिकाणची ऑफिसे वगैरे असे सर्व सरकारने सील केली होती. माझी ड्युटी त्याच ठिकाणी सहवास हॉटेलमध्येच होती. भक्त यायची, तिथे मंदिर बांधलेलं होतं. त्या मंदिरामध्ये जावं लागत असे. पूजा अर्चा होऊस तर तिथं थांबणं, परत त्या मंदिराला कुलूप लावून परत चावी सिक्युरिटी ऑफिसमध्ये ठेवून द्यावे लागत असे. बरेच दिवस मी त्या ठिकाणी काम केलं आणि त्यातच माझी ड्युटी साई जश्न हॉटेल ह्या ठिकाणी करण्यात आली. प्रायव्हेट सिक्युरिटीमध्ये प्रत्येक ठिकाणी जावं लागत असे. ज्या ठिकाणी सिक्युरिटी ऑफिसरने ड्युटी दिली त्या ठिकाणी ड्युटी करावीच लागत होती आणि साई जश्न हॉटेलमध्ये मी ड्युटी करत होतो. त्या ठिकाणी त्यांचेच 5 एकर रेल्वेच्या बाजूला जमीन होती, 5 एकराची जमीन होती. त्या ठिकाणीसुद्धा एक सिक्युरिटी गार्ड, एक सुरक्षा रक्षक ठेवलेला होता. कारण त्या ठिकाणी ते सर्व पडीत रान होतं आणि त्या ठिकाणी गुरे यायचे, जनावरं, शेळ्या त्या ठिकाणी चरण्यासाठी येत असत आणि काही हॉटेलमधील कर्मचारी त्या ठिकाणी कचरा टाकत असत. त्यामुळे त्या ठिकाणी एक सिक्युरिटी रक्षक तैनात केलेला होता. तो जेवणासाठी त्याला दुपारची सुट्टी असायची. जेवण केलं की परत त्याला ड्युटीवर जावं लागत असे. आणि परत वॉटर पार्कच्याच शेजारी 2 गुंठे त्यांची जागा घेतली होती.
तिथे एका जणाचे जे घर बांधलेले होते त्यांनी ते विकलेले होतं आणि त्याच ठिकाणी त्या सुरक्षा रक्षकाला चक्कर मारावे लागत असे. आणि मग मला ते मॅनेजर, तिथले मॅनेजर मला सांगत असत, 4 वाजता 5 वाजता संध्याकाळच्या वेळेस चक्कर मारून ये. त्यावेळेस चक्कर मारून यावं लागत असे. साई दर्शना हॉटेल, निलानी साहेब पुण्याचे प्रॉपर मुंबईचे शेठ होते. पुण्याला त्यांचा कारभार होता, कॉन्ट्रॅक्टदार होते. त्या ठिकाणी मी काम करत होतो. आणि अशातच एक दिवस माझी मुलगी प्रियंका ही घरी मी बसलेलो होतो. त्यात एक दिवस मला विचारू लागली, तुम्ही एवढं घर चालवता, एवढं कॉलेजचा खर्च सर्व भागवतात आणि हा एवढा पैसा तुम्हाला जमावा लागतो, फी भरावी लागते, कॉलेजची फी किती आहे आणि त्यातच काहींना पैसेही भरावे लागत नाही. कारण त्यावेळेस मूक मोर्चा निघाले होते आणि खरोखरच हे कोणालाही माहीत नव्हतं का पैसा फी कोणाला भरावं लागते आणि कोणाला नाही, कोणाला आरक्षण आहे, कोणाला आरक्षण नाही, कोणाला सवलत आहे, कोणाला सवलत नाही. आणि हे मात्र त्या मुलीला, माझ्या मुलीला त्या मूक मोर्चामुळे कळालं होतं. आणि त्यातच मी काही बोललो नाही. मी तुला दुसऱ्या दिवशी सांगेल म्हणून मी माझ्या ड्युटीला, रात्रपाळी होती, रात्रपाळीला निघून गेलो.